राजकारण करणं कोणाचाही खेळ आहे का राजा? अबे तुयाकून साधी एक तिकीट नाही खपून राहिली पक्षाची आणि गोष्टी करून राहिला. तीन तीनदा सांगतो ते ॲग्रीमेंट, ॲग्रीमेंट. अबे डोक्यात फरक पडला काय तुया काही? काही काही बोलतं राजा कुकडल्या कुकडे. प्रचार, अरे आपण निवडणुकीला 8 दिवस नाही राहिले आचारसंहिता लागायले. तुया अजून एक तिकिटीला कोणी सडलं कुत्रं येऊन नाही राहिलं. हा, मार भाषणं देतं, उभा राहतं, नारे लावून घेतं. मी तुझ्या व्हिडिओ पाहिले बा इकडे तिकडे. हा, तुझी सारी एवढी प्रसिद्धी झाली राजा, आणि तू तुझं नाव स्वतःचं खराब करून घेऊन राहिला राजा.
कसं?
कसं म्हणजे? अरे आपले एक दोन फायनल करायला पाहिजे होतं ना कॅन्डिडेट.
मग त्याच्या मागं आर्थिक निवडू काय मी?
ते बिलकुल एक शब्द ॲग्रीमेंटचा बोलतो नको. एका गोट्या खाली वाढून डोकं खराब करशील, ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट डाडा करशील तर.
काही सगळं एग्रीमेंट जे आहे, काय सामना करो. महिला पुनर्विवाह गव्हर्नमेंट जॉब.
काय?
महिला पुनर्विवाह गव्हर्नमेंट जॉब.
म्हणजे?
प्रत्येक आरोग्य कार्ड कोणी हॉस्पिटल झालं, कोणती सरकार करून दाखवलं, दाखव मला तू.
अबे ते माझ्या डोकं बोलला खराब झाला ते ॲग्रीमेंटमुळे, लक्षात ठेव.
नाही, नाही, माझ्या सगळं एग्रीमेंट रे.
हे अबे पण ते, अबे सरकार आहे ती वह्याड थुत्र्या, सरकार आली तर पाहिजे. तुझ्या तू उभा राहिले माणूस नाही आहे आणि सरकार काय ती भीतीवर लिहून ठेवतं काय ॲग्रीमेंट सरकार?
नाही बाई, बाबा, माय कोणतं बाय चाललं?
मग सांगतं काय इथं?
हो, सांगाच लागन लोकाले. लोकांना सांगायला लागन, लोकांना मतदान नाही केलं पाहिजे.
कोणाले?
कोणाच पार्टी नाही.
तू अर्जंट पक्ष कार्यालय खोल डेपोवर.
म्हणला का नाही?
तुमच्या एसट्या सुटल्या रे बा, तुमच्या एसट्या सुटल्या म्हटलं.
कोणतेही आरोग्य कार्ड आमचं हॉस्पिटल झालं, कोणतेही आरोग्य कार्ड.
हो.
कोणी हॉस्पिटल झालं, आहे का कोणाची योजना? डिलिव्हरी कोणी हॉस्पिटलमध्ये होईल.
अबे तू काही म्हणशील, मी हे देईन, ते देईन, तसं देईन, त्यांना चालते काय? सत्तेत या लागेल त्याच्यासाठी.
हा, व्हेरी गुड. मग सत्य माझं, हा, सत्य आला का? मग आण ना मग आमचा खातं मागून उभे राहणार माबाई पार्टी कोण?
चार जण जमा करून घेता, आपला बंगाली घालून टपर टपर फिरतं इकडे तिकडे, गोष्टी सांगता राजा.
नाही.
अशांना जमणार ना तुला दोन जण कमीत कमी इच्छा तिकीट फायनल करावं लागेल.
मग तुझे काम नाही काय? तू बाय काय करता आहे ना?
अरे बे, आम्ही तर करून आलो, पण तिकीट तुला द्यावं लागल.
मग आणलं ते माझ्यापाशी. ते काम नाही, घरी आणलं ते माझ्यापाशी भेटायले.
हेमा मालिनी दिलं तिकीट इथून?
दिलं देत.
मग कोणाला दिलं?
आणि दुसऱ्यांना कोणी नवीन चांगले कॅन्डिडेट, मालदार.
नवीन कोण नेपाळहून आणन काय? इच्छेच लागन ना तुले.
बसला लेटी बाई मी ना. हे भारताची परिस्थिती गंभीर होऊन जाईल त्या माया.
अरे तुले, तू राय मला समजत नाही, बाहेरून आणन काय नेपाळहून? इच्छेच घ्या लागन ना.
तू जो मुद्दा घेतला, सत्याचा मुद्दा घेतला, सत्य पण जावं लागणार आपल्याला. मग सत्य आणि कॅन्डिडेट तू सांग ना, की बुवा अशा तुम्हाला योजना पाहिजे, मला बोल पन्नास घोषित करा म्हणून.
म्हणजे
राष्ट्रीय एकदा पक्ष उभे राहा म्हणून. ते काम नाही करत.
अरे आम्ही म्हटलं ना बा, ते म्हणते तो दिसून नाही राहिला, डोळ्यात दिसून नाही राहिला आमच्या रमेश.
दिसून कुठून नाही राहिला? मग मेलो काय मी त्या माय तुम्ही?
तुला ते पहिले तुझा उद्देश तोच आहे बा, पहिले पक्ष कार्यालय खोला. इकडे बोंब काहीच नाही. हा, ढंग नाही, तुला कोणी ओळखत नाही.
घर काय झाली आहे? स्थानिक निवासस्थानी काय, निवासस्थान नाही का आपलं पाहिजे उरुणला?